वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. प्रत्येक महिन्याचे राशन हे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात वाटप करण्यात यावे, देवराव लुगडे महाराज. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वस्तधान्य दुकानावर वाटप होणारे राशन प्रत्येक महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात वाटप करण्यात यावे, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने तहसीलदार परळी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मार्च दोन हजार बावीस या महिन्याचे राशन पंधरा मार्चपर्यंत लाभार्थ्यांना मिळणे अपेक्षित होते, परंतु तसे झाले नाही. तसेच सतरा तारखेला होळीचा सण असल्याने त्यापूर्वी राशन वाटप होणे अपेक्षित होते, परंतु गोरगरिबांना शासनाने वंचित ठेवले आहे असेच म्हणावे लागेल. सणासुदीच्या काळात सर्वसामान्यांनी पुरणपोळी खाण्याऐवजी पिठलं भाकरी खावी का, असा सवाल संभाजी ब्रिगेडच्या वतीने उपस्थित करण्यात आला आहे. यापुढे दर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात लाभार्थ्यांना राशन पुरवठा करण्यात यावा, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने तालुकाध्यक्ष देवराव लुगडे महाराज व शहराध्यक्ष सेवकराम जाधव यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. R H T C news network, Parli.